दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री संत सेना नाभिक बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चौदावा मोफत राज्यस्तरीय नाभिक वधूवर पालक परिचय मेळावा सर्व नाभिक पोटजातीसह सोलापूर शहरातील सर्व नाभिक संस्थांच्या सहकार्यानं इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, काटीकर हॉस्पिटल समोर येथे शनिवारी बावीस मार्च रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सिद्धराम रुद्रार यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरी महाराष्ट्रातील आणि सोलापूर जिल्ह्यातील नाव नोंदणी केलेल्या वधूवर आणि पालकांनी मेळाव्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वधूवर मेळावा दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष हिंदूराव गोरे, सचिव सिद्धराम रुद्रार, महामंडळाचे सोलापूर शहराध्यक्ष मोहन जमधाडे, उपाध्यक्ष नीलकंठ हल्लाळीकर आणि माजी अध्यक्ष सुशांत क्षीरसागर यांनी या पत्रकार परिषदेदरम्यान केला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष रवीजी बेलपत्रे, प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश कार्याध्यक्ष सिद्धराम रुद्रार, नागजी दुधाळ, उपाध्यक्ष बाळासाहेब साळुंखे, प्रदेश सचिव अरुण जमदाडे, मार्गदर्शक संजीवनीताई गोरे, तसंच महाराष्ट्र नाभिक महामंडळ महिला प्रदेश प्रमुख डॉक्टर माधुरी पारपल्लीवार आणि पश्चिम विभागीय वधूवर सूचक अध्यक्ष अलकाताई ताटे, सूर्यकांत हुलसुरकर, प्रदेश कोषाध्यक्ष रवीजी गायकवाड यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याचं यावेळी सिद्धराम रुद्रार यांनी सांगितलं.
सोलापूर शहरामध्ये येत्या बावीस तारखेला कैलासवासी दिनकर रामदास गोरे साहेब आणि आमची परमपूज्य माता संजीवनीताई गोरे यांनी चौदा वर्षापूर्वी नाभिक समाजासाठी मोफत वधूवर मेळावा आयोजित केलेला होता. ती परंपरा आजतागायत कायम आहे. हा वधूवर मेळावा मोफत घेण्याचं कारण की आमच्या नाभिक समाजामध्ये जर फी जर आकारली तर जास्तीत जास्त नोंदणी येत नव्हत्या. त्यासाठी साहेबांनी आणि मातोश्रीने विचार करून जास्तीत जास्त गरीब आपले जे समाज आहे, गरीब शिव गरीब नाभिक समाज जो गरीब आहे, प्रत्येकाला याचा लाभ मिळावा म्हणून आम्ही हा मेळावा मोफत ठेवलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी पूर्ण राज्यभरातून विविध पाहुणे येणार आहेत. श्री संत सेना नाभिक बौद्ध सेवा प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित चौदावा मोफत राज्यस्तरीय नाभिक वधू पालक परिचय मेळावा सर्व नाभिक पोट जातीसह शहरातील सर्व नाभिक संस्थांच्या सहकार्याने सोलापूर येथील इरण्णा उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, काटीकर हॉस्पिटल समोर, सोलापूर, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार, वेळ सकाळी अकरा वाजता अकरा ते पाच या वेळेमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील व सोलापूर जिल्ह्यातील नाभिक बांधवांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने पालकांनी आणि वधूवरांनी स्टेजवर येऊन आपला परिचय द्यावे आणि वधूवरांनी जास्तीत जास्त शक्यतो आतापर्यंत अनुभव पाहता स्टेजवर येत नाही तुम्ही लोक, नाव नोंदणी केल्यासारखं आपण येऊन स्टेजवरती हिमतीनं स्वतःचा परिचय करून द्यावा, जेणेकरून जेणेकरून समोरच्याला कळेल की बाबा आपल्या योग्य वर आहे आणि आपल्यासाठी ठीक म्हणजे जोडीदार आहे. म्हणून सर्वांनी स्टेजवर येऊन, व्यासपीठावर येऊन परिचय करून द्यावा. तरी या महाराष्ट्रातील व राज सोलापूर जिल्ह्यातील नावनोंदणी केलेल्या वधूवर पालकांनी मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वधूवर मेळावा सोलापूर वधूवर मेळावा दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष ॲडव्होकेट पवन कुमार शिंदे, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष हिंदूराव गोरे, सचिव सिद्धराम रुद्रार, महामंडळाचे सोलापूर शहर अध्यक्ष मोहन जमदाडे, उपाध्यक्ष नीलकंठ हल्लाळीकर व माजी अध्यक्ष सुशांत क्षीरसागर यांनी केले आहे.
या पत्रकार परिषदेत सिद्धराम रुद्रार यांच्यासह मोहन जमदाडे, प्रकाश जोगीपेटकर, नीलकंठ हल्लाळीकर, ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे, डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, सुशांत क्षीरसागर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.